नमस्कार. सर्वजण कोर्टातून घरी आलेले असतात. जानकी रडत असते. अवंतिका आणि सौमित्र तिला समजावत असतात. जानकी म्हणते, आता मी ओवीच्या प्रश्नांची कशी उत्तरं देऊ, ओवीला काय सांगू मी? तेवढ्यात ओवी शाळेतून येते आणि म्हणते, बाबा बाबा, आई बाबा कुठे आहेत? अगं आज मला ना खूप मार्क्स मिळाले, फक्त आणि फक्त बाबांमुळे. बाबांनी माझा सगळा अभ्यास घेतला ना, म्हणून आज मला खूप मार्क्स मिळाले. मला त्यांना सांगायचे आहेत, बाबा कुठे आहेत? तेव्हा जानकी आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि म्हणते, हो बाळा, बाबा येणार आहेत, बाबा बाहेर गेलेत, येतील, ते आल्यावर तू सांग हा, तू आधी पटकन फ्रेश आणि काहीतरी खाऊन घे. असं म्हणून जानकी तिला घेऊन जाते. जानकीच्या डोळ्यात पाणी असतं. सौमित्र आणि अवंतिकाला वाईट वाटत असतं, काय करावं त्यांना समजत नसतं. त्यानंतर ओवी खाऊन अभ्यासाला बसते आणि रात्री जेवून झोपून जाते. तेव्हा जानकी तिच्या डोक्यावरून हात फिरवते आणि म्हणते, बाळा तुला काय सांगू, तुझे बाबा कुठे आहेत? तुला जर कळलं ना तर तुला वाईट वाटेल, म्हणून मी नाही सांगत आहे तुला. पण तुझ्या बाबांना मी लवकरात लवकर निर्दोष मुक्त करून घरी घेऊन येईन, तू नको काळजी करूस, मी आहे ना बाळा. त्यानंतर जानकी ही बाहेर येते, किचनमध्ये येते. तेव्हा सुमित्रा देखील तिथे पाणी पिण्यासाठी आलेली असते. सुमित्रा जानकीला म्हणते, जानकी काहीही कर पण तू ऋषिकेशला आणि यांना घेऊन ये, मला त्या दोघांनाही बघायचं आहे, ते दोघेही मला घरात पाहिजेत, माझ्या असे दोघंही लांब नाही गेलेले पाहिजेत. असं म्हणत सुमित्रा रडत असते. जानकी सुमित्राचा हात हातात घेते आणि म्हणते, काळजी करू नका आई, मी ऋषिकेशला सुद्धा निर्दोष मुक्त करून घरी घेऊन येईन आणि नानांना सुद्धा लवकरात लवकर येईन. आता जानकी ही सुमित्राला धीर देत असते. तर इकडे सौमित्रा आणि अवंतिका बोलत असतात. तेव्हा सौमित्र म्हणतो, काही झालं ना तरी ते DNA टेस्टचे रिपोर्ट आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. ते का एकदा आले ना की सगळंच समजेल की ती बॉडी नानांची नव्हती, नाना जिवंत आहेत हे यावरून सिद्ध होईल. आता त्या दोघांचं बोलणं हे सगळं ऐश्वर्या ऐकत असते, चोरून बोलणं ऐकत असते आणि मनात म्हणते, DNA टेस्टचे रिपोर्ट पाहिजेत का तुम्हाला, ते कसे आता चेंज करते ना तेच बघा. तर आता इकडे सौमित्र हा DNA टेस्टचे रिपोर्ट आणायला जातो, कारण त्याला फोन आलेला असतो, रिपोर्ट घेऊन जा. तो DNA टेस्टचे रिपोर्ट घेऊन येतो. ऐश्वर्या चेंज करण्याच्या आधीच सौमित्र घेऊन येतो आणि रिपोर्ट बघून त्याला मोठा धक्काच बसतो. आता तो अवंतिकाला दाखवतो आणि अवंतिकासुद्धा ते रिपोर्ट बघतच बसते. अवंतिका म्हणते, याचाच अर्थ सौमी नाना जिवंत आहेत, म्हणजे आता आपल्याला नानांना शोधावंच लागणार. तेव्हा सौमित्र म्हणतो, हो. आता इकडे ऐश्वर्याला काही माहीत नसतं. ऐश्वर्या तिकडे लॅबमध्ये फोन करते आणि सांगते की पुरुषोत्तम रणदिवे यांचे DNA टेस्टचे रिपोर्ट कुठे आहेत? तेव्हा लगेच ती माणसं म्हणतात, ते आम्ही दिले सौमित्र रणदिवे यांच्याकडे. ते ऐकून ऐश्वर्याला धक्का बसतो. ती म्हणते, अरे बापरे, लगेच रिपोर्ट भेटले, पण मला ते चेंज करायचे होते. आता ऐश्वर्याला धक्का बसतो.
तर आता जेव्हा हे रिपोर्ट कोर्टामध्ये सौमित्र सादर करणार तेव्हा काय होणार? तेव्हा आशुतोष निंबाळकरचं तोंड पाहण्यासारखं होणार आहे, कारण ती बॉडी ही नानांची नाही आहे हे या रिपोर्टवरून सिद्ध होणार आहे आणि आशुतोष निंबाळकरने ती बॉडी नानांचीच आहे असं सांगितलेलं आहे. आता ऋषिकेशच्या बाजूने एक ठोस पुरावा तरी मिळाला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.